ए काय करायले रे? अरे बापरे, दादा तर उठलाच नाही. आ हे काय रे, सोयाबीन आहे काय? हे बघा आमच्या पप्पाचं घर नवीन वालं. खिडक्या खिडक्या पडदे बिडदे आणलेत पण लावले नाहीत रे.
उद्या लाव, आज लावणार.
आज लावणार आहे तर. मस्त गावाकडे वातावरण. योगेश तर एवढा फुल एन्जॉय करायला ना खूप. हे एक दादा आमचा अभ्यास करून जागीच झोपी गेलाय. आणि हे किचन अजून राहायला आले नाही तर किचन. आज फिल्टर बसवणार आहे तर. आमच्या पप्पाचं घर आहे. म्हणजे इथे हे ठेवायला माल वगैरे ठेवायला बनवले त्याने. बाथरूम वगैरे. आज फिल्टर आणायचे तर फिल्टर लावायचे.
मम्मा मम्मा
ठीक आहे, फिल्टरला जागा सोडली पप्पानं. पाणी हे सगळं आहे. वरती टा ए इथं टाकी लावली का वरती लावली रे? वरती लाव, टाकी वरती लावली वाटते.
हम्म टाकलं.
हे काय
उद्या सामान आहे.
किचन छान केले. लई मोठे नाही लई छोटे नाही. आज फिल्टर आणावं लागेल लावायला. आणि लाईटिंग आणली होती तर लावली नाही. हे बघा मूर्ती कशी आणून ठेवली आमच्या आईने. सध्या तिकडंच आहे तर तिकडं माल वगैरे ठेवायला केले. आमचं बाबू वाचते, मोठा हा वाला वाचतो, झोपलाय ना तो. त्याला त्याच्यातलं कोणतं बी पान विचारा तो सांगते. ए दादा उठ की रे. हे बघा छोटस आमच्या पप्पाचं घर. पूजा केली त्यांनी, म्हणजे पूजा केली. राहायला काय आले नाहीत अजून, कारण सामानच ठेवणार. आणि इथं आमचा दादा अभ्यास वगैरे करण्यासाठीच, बाकी काय नाही. राहायला तिकडंच आहेत. आमचं घर आहे ना जुनं, तिकडंच राहायला आहे. एवढी सोयाबीन झाली बघा, नाहीतर हे घर भरलं असतं. पावसामुळे एवढी झाली, नाहीतर या घरामध्ये माल मावला नसता, एवढा माल झाला असता सोयाबीन, एवढी सोयाबीन झाली असती. पण पावसामुळे सगळं वाया गेलं, एवढीच थप्पी झाली दिसते ना एवढी. नाहीतर हे घर पूर्ण भरलं असतं दोन तीन एकरामध्येच. फॅन वगैरे लावला, सगळं केलंय. आता आम्ही एक फिल्टर आणायला जाणार आहे. मस्तपैकी थंडगार हवा येते. आणि आमचं गाव बघायचे छान असं आहे बरं का, मस्तपैकी. हा बघा दरवाजा किती छान.
आमच्या बाळा आपल्या तिकडच्या घराला पण ही डिझाईन आहे दरवाजाला ना, सेम आमच्या तिकडच्या घराच्या पण हीच डिझाईन आहे.
हा.
आणि इथे पण हीच डिझाईन लावली. सागाचा आहे, सागाचा सेम हीच डिझाईन आहे बघा आमच्या तिकडच्या घराला पण दरवाजाला. आणि इथे पण हीच आहे. पडदे वगैरे आणलेत पण काही आईने लावले नाही ते. काल रांगोळ काढली होती, आज नाही काढली. आणि वरती जाण्यासाठी सीडी बनवली
हो.
बघा बघा गाई म्हशी मस्तपैकी असं छान आहे. सामान किती टाकलंय पप्पांना आमच्या इथे. उठा की रे पोरं हो, किती वेळ झोपता, मस्ती करायलेत किती. उठा की रे, किती वेळ झोपता. ए जाणार चहा प्या ना,
पेला जाणार नाही तुला.
यानं नाही पेट. ए मार नको दादाला. हे बघा योगेश कसा मस्ती करायला. अभ्यास झाला का माहिती तुला? जायचंय ना उद्या? उद्या आहे योगेशचा बर्थडे है ना रे? ओहो, केक खायचा काही?
अच्छा अच्छा.
कसं आहे आमच्या पप्पाचं घर नक्की सांगा. आणि वातावरण पण खूप छान असं आहे मस्तपैकी.
चॉकलेट बाबा. नाही बोर्ड दिली नाही माहिती दादानी.
हम्म. करायचं राहिले काम अजून भरपूर राहिले, त्यामुळं इथे वट्टा वगैरे बनवायचं, इथे इथे वट्टा वगैरे बनवायचा आहे त्यामुळं.
हा, तुला बर्थडे आहे चॉकलेट योगेशला गिफ्ट कशी कशी भेटतात ते.
आणि बाथरूम पण खूप छान आहे, पण इमर्जन्सीला त्यांनी बनवून ठेवलंय. तर इथं हे केलं तर मग बघा यूज करत नाहीत कुणी. बघा शावर वगैरे सगळं लावलंय, सगळं राहत नाही तिथे, पण बनवलंय इमर्जन्सीला. किती घाण आहे, अजून वापरायला सुरुवात नाही केली. ते एकदम भारी असं बनवले, नळ वगैरे सगळं लावले. तर तिथं गिझर लावायचे, ती जागा गिझरला. आता आम्ही जायच्या एक दिवस पहिलं सगळं आणणार आहेत. लाद्या पण खूप छान लावल्यात बरं का.
देखा तुमने. हे आतमध्ये गेलेच नाही, बाहेरच ठेवलं, काय करणार. गावाकडे काही ना काहीतरी ॲडजस्ट करावंच लागतं. हे बघा, आतमध्ये गेलेच नाही, मोठे आणले. तर कसं वाटलं आमच्या पप्पाचं घर नक्की सांगा. छोटंसं असं मस्तपैकी. बाज, आमचे पप्पा झोपतात तिथं म्हणून ती बाज आहे. आता गेले उठून. चला मग नक्की सांगा कसं आहे ते.